Shree svami samarth. आयुष्यात खूप यशस्वी व्हायचं आहे तर मग या गोष्टी तुम्ही नक्की करा. सकाळी तीन मिनिटात तीन गोष्टी करायच्या आहेत. हे तुमच्या यशाचं सिक्रेट आहे. चला तर बघूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. माझ्या आयुष्यात जे काही होत आहे त्यात माझे हितच समावले आहे असा सकारात्मक विचार करा. तुम्ही जसा विचार करता तसंच वळण तुमच्या आयुष्याला मिळते. आयुष्यात बदल घडवण्यासाठी विचार करण्याची पद्धत बदलणं फार महत्त्वाचे आहे असते. आयुष्य सुंदर बनवण्यासाठी तुमच्याकडे बराच वेळ असतो. पूर्ण दिवसभराच्या वेळेला फक्त चोवीस तास समजण्याची चूक करू नका. मोटिवेशनल स्पीकर मोटिवेशनल स्पीकरचे तुम्ही व्याख्याने ऐका. दुसरं बघूया. रोज सकाळी या तीन गोष्टी करायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीनं दिवसाची सुरुवात परमशक्तीला स्मरण करायला हवी. तिच्या आशीर्वादाने आभार व्यक्त करायला हवेत. आज तुम्ही तुमचे कुटुंब जिवंत आहे यासाठी ईश्वराला धन्यवाद करायला हवे. यामुळे डोक्याला नकारात्मकता नकारात्मक विचार येणार नाहीत आणि संतुष्ट राहील. बोलूनही तुम्ही आभार व्यक्त करू शकता. स्वतःला चांगले वाटतील असे विचार ठेवायचे आहेत. पुढ पुढच्या मिनिटाला से पुढच्या मिनिटाला आत्मशक्तीकरण, आत्मविश्वास आणि सकारात्मकतेला पुष्टी देण्याचा सल्ला द्यायचा आहे. या दरम्यान तुम्ही चांगले गुण, विश्वास यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. मी कोणत्याही संकटांना सामोरा सामना करू शकतो शकते. माझ्या आयुष्यात जे काही होत आहे त्यात माझे हित सामावले आहे असा सकारात्मक विचार करा. यामुळे आत्मबल वाढण्यास मदत होईल. पूर्ण दिवसाचे लक्ष ठरवायचे. सकाळ सकाळी पूर्ण दिवसाचे लक्ष ठरवायचे. पूर्ण दिवसात तुम्हाला काय करायचं आहे काय नाही याचे प्लॅनिंग तयार करून ठेवा. तुम्हाला पूर्ण दिवस ताजंतवानं वाटेल. याशिवाय छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुमचा मेंदू तयार राहील, मेंदू संतुष्ट राहील, डिप्रेशन येणार नाही. असं तुम्हाला राहायचं आहे.
नातेसंबंधात असताना पार्टनरच्या निगेटिव्ह गोष्टीबाबत विचार करायचा नाही. जर कोणीही तुमच्याशी चुकीचं वागत असेल, खोटं बोलत असेल तर तुम्हाला त्यांच्याशी तसेच वागायचे असे करू नका, कारण दुसरे काय करतात यावर तुम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही. तुम्ही आपण तुम्ही आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकता. कोणीही कसेही वागले तरी तुम्ही चांगले वागणे सोडू नका. तर या काही गोष्टी आहेत, तुम्ही ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. तुमच्या आयुष्यातसुद्धा तुम्ही यशस्वी व्हायला लागाल. तुमचं हे यशाचं सिक्रेट होऊन जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree svami samarth.